अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड महालक्ष्मी लॉन या ठिकाणी ॲडव्होकेट युवराज शिंदे यांच्या वतीनं आयोजित महाकिडनी आरोग्य शिबिर संपन्न झालंय. आपण समाजात वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून ॲडव्होकेट युवराज शिंदे यांनी सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत किडनी आजाराबाबत जनजागृती करण्याचं कार्य केलंय. प्रसिद्ध किडनी तज्ज्ञ डॉक्टर सुहास बावीकर यांचे गरजू रुग्णांना मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. किडनी आजाराबाबत समाजात अनेक गैरसमज आहे, ते दूर करण्याचं कार्य या शिबिरातून होईल. दिव्यांग व्यक्ती सकाळी उठल्यापासून आपल्या जीवनाशी संघर्ष करीत असतात, त्यांच्या मदतीसाठी आपण सर्वांनी धावून जाणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड महालक्ष्मी लॉन या ठिकाणी आयोजित महाकिडनी आरोग्य शिबिराचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालं. यावेळी आयोजक advocate Yuvraj Shinde, doctor Suhas Bavikar, doctor Purva Bavikar, doctor Iqbal Shaikh, doctor Aniket Kurade, Jagannath Halyal, Archana Parkale, Afsar Shaikh, Sajid Jagirdar, Sunita Suryavanshi, Nisar master, GN Shaikh, Sambhaji Chaudhari, Arun Dhakane यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुहास बावीकर म्हणाले, मनुष्याच्या शरीरात 79 अवयव असतात, यात 7 अवयव मिळून एक सिस्टीम तयार होते. आपलं शरीर त्यावर चालतं. आपण जीवन जगताना शरीराशी खेळत असतो. व्यसन, चांगला आहार न घेणं, झोपेचं नियोजन नसणं, व्यायामापासून दूर राहणं, चुकीच्या जीवनशैलीमुळे आपण विविध आजारांना आमंत्रण देतो. आपल्या देशात मधुमेहाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. आजार झाल्यावर लक्षणं दिसल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं, तपासणी करणं गरजेचं आहे. तर किडनी आजार होऊ नये म्हणून जनजागृती करणं आवश्यक आहे. हा आमचा 13वा कार्यक्रम असून राज्यभर मोफत शिबिरं आयोजित केली जातात. ॲडव्होकेट युवराज शिंदे यांची समाजाप्रती असलेली बांधिलकी यामुळे हे शिबिर यशस्वी झालं. रुग्णांनी मोठ्या संख्येनं शिबिराचा लाभ घेतला असून यावेळी मोफत रक्त तपासणीही करण्यात आली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट युवराज शिंदे म्हणाले, समाजात नवनवीन आजार वाढत आहेत आणि आरोग्य सेवा महाग होत चालली आहे. त्यामुळे गरजू रुग्ण आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि मोठ्या आजाराला सामोरे जातात. यासाठी मोफत आरोग्य शिबिरं काळाची गरज बनली आहे. डॉक्टर सुहास बावीकर हे प्रसिद्ध किडनी तज्ज्ञ असून रुग्णांना मोफत लाभ मिळावा म्हणून या शिबिराचं आयोजन केलंय. 500 नागरिकांनी याचा लाभ घेतला असून हे शिबिर आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलं होतं. तर यावेळी डॉक्टर पूर्वा बावीकर आणि डॉक्टर इक्बाल शेख यांनी नागरिकांच्या किडनीबाबत प्रश्नांची उत्तरं दिली.
महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे जे आपल्याला बावीकर सर असतील, यांनी आतापर्यंत 1400 किडन्याचं प्रत्यारोपण केलेलं आहे. दुसऱ्यांना ते जीवदान देण्याचं काम सरांमार्फत चालू आहे. एक व्यवस्थितरित्या त्यांनी बरेच जीवनात चांगले प्रकारचे किडनी ट्रान्सफर केलेले आहेत. त्यांचं आतापर्यंत ते चांगले काम करतात दोन्ही पण. आता आमचे ते सूर्यवंशी सर असतील, मॅडम असतील, एकदम चांगले हेल्दी झालेले आहेत. त्यामुळं आपण जे किडनीचं आता आम्ही शिबिर ठेवतो त्याला जास्त प्रमाणात अजून गर्दी होती, पण हे किडनीचं म्हणलं लोकांना असे हे झाले की हे किडनी काय काय कुठं नाही काय याची बोट आहे का किडनीचं, तसं काही नाही. आम्ही फक्त तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी हे शिबिराचा आयोजित केलेलं आहे. ते काही घाबरण्यासारखं काही त्यात विषय नाही आहे. त्याची पण माहिती आपल्याला नागरिकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळं आता भाविकर सर डॉक्टर सांगतीलच तुम्हाला की ह्याच्यात आपल्याला जे उपचार आणि त्याच्या कशा पद्धती आहेत ते सर आपल्याला त्यांच्या भाषणात सांगतीलच की कशा आपण किडनीच्या संदर्भात आजारांची कशी काळजी घेतली पाहिजे. या आता आरोग्य शिबिराचं जे आतापर्यंत आम्ही अर्चनाताई असतील, मी असन.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.